तो एक बेडू ओरडतोच आहे त्याच्यामध्ये त्याला काम तेवढंच दिलेलं आहे तुझी उंची केवढी आवाज कसा म्हणजे उंची पेंगवींची चाल बदकाची आवाज कोंबडीचा डोळे कोणासारखे माहिती नाहीत तो जीव काय बोलतोस काय पार्श्वभूमी काय तुझी वडिलांची पार्श्वभूमी काय आणि आमच्यावरती बोलतोस मी कोणावरती बोलतोय त्यांना कळू रे पहिलं नक्की एक कोणतरी बाप ठरवा याच भाषेत मी त्यांच्याशी बोलतोय एक कोणतरी ठरवा जसं आम्ही एकोणसाठ वर्षाची शिवसेना झाली तरी सुद्धा आमचा नेता एकच आहे भगवा एकच आहे दैवत एकच आहे विचार एकच आहे आणि शिवसेना प्रमुखाने शिवसेनेची स्थापना केली ती महाराष्ट्राच्या मराठी माणसावरती होणाऱ्या अन्यायाचा मुकाबला करण्यासाठी केली आणि हिंदुत्वाच्या रक्षणासाठी केली शेठजींची पालखी वाण्यासाठी नाही केली शेठजींचे बूट चाटण्यासाठी शिवसेनेची स्थापना नाही केली हे त्या मिंद्याला पहिले जाऊन सांगा तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी